उदगावमध्ये बेंदूर सणाला वेग, सम्राट उदगाव हरण्याचे विशेष आकर्षण. उदगावमध्ये बैलपोळा बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा सखा असलेला बैलाप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करणारा महाराष्ट्र बेंदूर सण शुक्रवारी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात उदगावमध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त गावातील सर्व बैल छत्रपती संभाजी चौकात येऊन त्यांची मिरवणूक काढण्यात येते. यावेळी नागरिकांनी बैल मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. शेतकऱ्यांसोबत शेतात राबणाऱ्या बैलाप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस महाराष्ट्रात महाराष्ट्रीय बेंदूर सण असा साजरा होतो. या निमित्ताने घराघरात मातीच्या बैलजोडीचे पूजन करून त्यांना गोड चकल्या, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. तसेच शेतकरी सकाळीच बैलांना न्हाऊ माखू घालून गोडधोड नैवेद्य भरवतात. त्यांना छान झुलं चढवली जाते. शिंगांना रंगरंगोटी करून गोंडे लावले जातात. गळ्यात घुंगरू असा वेगळाच थाटमाट करून औक्षण करण्यात येते. अशा प्रकारे बैलांना सजवून गावातून त्यांची मिरवणूक काढण्यात येते. यावेळी गावकऱ्यांची मोठी गर्दी करून बैलांसोबत सेल्फी घेण्याचे एक वेगळेच फॅड निर्माण झाले आहे. विशेष करून उदगावमध्ये वरेकर कुटुंबियांचा वेग सम्राट हरण्या या बैलाविषयी गावात वेगळेच आकर्षण आहे. शर्यतीमध्ये पूर्ण पंचक्रोशीत हा बैल प्रसिद्ध असून वरेकर कुटुंबियांनी त्याची चांगलीच निगा राखल्यामुळे गावात या रुबाबदार हरण्याचे विशेष आकर्षण आहे. तसेच उदगावच्या वरेकर कुटुंब यांच्याकडे बैलाची शंभर वर्षाची परंपरा आहे. बैलांना जपणे, त्यांना लळा लावणे आणि घरातील एका व्यक्ती समान जपण्याला वरेकर कुटुंबीय प्रसिद्ध असून यांच्या बैलांना पाहण्यासाठी बेंद्राला बघ्यांची गर्दी उदगावात नेहमी होत असते. गावातील बैलांची मिरवणूक गावभर फिरून ग्रामपंचायतीसमोर येऊन मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी गावातील थोरा मोठ्याने मोठी गर्दी केली होती. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोंके.